नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मंडळींनो, आज ना गणपती बाप्पांच्या गणेश चतुर्थीचा तिसरा दिवस आहे. मी आणि स्वप्नील आणि ज्योतिबा आम्ही धुरीवाडीवर चाललोय. मंडळींनो, मी आता ना आता आमच्या गावी ना भरपूर असे decoration करतात, म्हणजे आता आमच्याकडे घरगुती decoration ही चांगले केले जातात. मग आता मी ज्यांचे decoration चांगले झालेत आणि तिथून काहीतरी आपल्याला नवीन संदेश भेटतोय असे मी decoration चे आता मी व्हिडिओ बनवणार आहे आणि मी तुमच्यापर्यंत ते पोहोचवणार आहे. तर तुम्हाला ते कसे वाटतात ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर मी आज त्याचा पहिला व्हिडिओ बनवतोय. तर अजित धुरी तुम्हाला माहीत असेल, तर त्याने ना पावनखिंड केलंय, त्याचा मी आता व्हिडिओ बनवायला चाललोय. तर त्या पावनखिंड त्यांनी कशा प्रकारे केली, त्याला कशी संकल्पना आठवली, त्याला कसं सुचलं आणि ह्याच्यातून तो आपल्याला काय संदेश देतोय हे देखील आपण त्याला आता विचारणार आहे. तर आपण चला जाऊया लवकरात लवकर. आणि त्या अगोदर आपण ना तुम्ही जर कोण नवीन आपल्या चॅनलवर जर असाल तर आपल्या चॅनलला subscribe करा, जेणेकरून आपल्या Pravas jivnacha या चॅनलचे तुम्ही सदस्य व्हाल. गाईज, आमच्या गावाकडे ना भरपूर पाऊस असतो. तर हा आमच्या गावाकडचा रस्ता बघा तुम्ही, पाऊस नुकताच पडून गेला आणि पावसासोबत ना वारा देखील असतं. बघा आता आम्ही नवीन छत्री आणलेली, छत्रीचं बघा आळंब झालं. स्वप्न छत्री दाखव, हे बघा छत्रीचं पूर्ण छत्री तुटून गेली. तर आता आम्ही धुरीवाडी चाललोय. तर धुरीवाडीचा तुम्ही रस्ता बघू शकता, बघा रस्त्याची अवस्था बघा, शंभर मीटर रस्ता केलाय धुरीवाडीवर.
शंभर मीटर केला,
जाताना आम्हाला असा डोंगर लागतोय. तर तिकडे ज्योतिबा बघा, ज्योतिबा ग्रुप बनवण्यात व्यस्त आहे. ज्योती, आपल्या गावाविषयी काय सांगशील तू बाबा?
आपलं गाव एक निसर्गमय वातावरण आहे आणि आपल्या गावामध्ये हे बघा पूर्ण हिरवळ वगैरे व्यवस्थितरित्या, म्हणजे आपण असं वाटतंय की जणू काही आपल्याला स्वर्गात आल्यासारखं.
हा, इकडे ना रात्रीचा गव्यांचा म्हणा, हत्तींचा म्हणा, डुकरांचा म्हणा वावर भरपूर असतोय. संध्याकाळचं कोण ह्या साईडला फिरत नाही, कारण की आजूबाजूला पूर्ण इथून पासून जंगल सुरू होतोय ना, तर भरपूर लांब जंगल असा आहे. तर मंडळींनो, मी आता अजित धुरी यांच्या घरी आलोय. तर त्यांनी आता माझ्या पाठीमागे बघू शकता, त्यांनी पावनखिंड याची स्थापना केली. तर यांनी आता आपल्या जे काही आता युवा पिढी आहे त्यांना पावनखिंड म्हणजे ऐतिहासिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. घरगुती गणपती decoration ची अशी देखील एक थीम केली जाते. आणि ह्या माझ्या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ असेल तर decoration सिरीजचा, आणि तो तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. पण त्या अगोदर आपण पूर्णपणे व्हिडिओ बघूयात. तर मी आता वन बाय वन त्यांनाच विचारणार आहे, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात.
नमस्कार, मी राजेश धुरी. आमच्या या decoration च्या थीममध्ये मी तुम्हाला पावनखिंडमधील प्रमुख पात्र दाखवणार आहे. यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, बहिर्जी नाईक आणि फर्जंद आणि कोण येसाजी कंकर अशी प्रमुख पात्र आम्ही इथं तुमच्यासमोर मांडलेली आहेत.
येसाजी कंका,
याच्याबद्दल आपण थोडी थोडी माहिती जाणून घेणारच आहोत.
दरवेळेला आम्ही नवीन नवीन थीम करण्याचा विचार करत असतो, त्यामुळे ह्या वेळेला आमच्या सहज लक्षात आलं की शिवाजी महाराजांचा इतिहास सर्व समाजासमोर मांडायचा असेल तर त्यांची एक पावनखिंडाची चित्रपट चित्रपट पावनखिंड याची थीम आपण तयार करूया.
छत्रपती म्हण रे.
म्हणून ह्या वेळेला आम्ही सर्व भावंडांनी मिळून पावनखिंडाची थीम तयार केलेली आहे.
तर या पावनखिंडीमधील महत्वाचा रोल म्हटला तर आपल्या तिथं आहे तो बाजीप्रभू. अं, स- अं, मु- मुघलांशी एकमेव अं, मुघलांचे पाच हजार सैनिक अं, त्यांच्याशी एकमेव लढणारा योद्धा म्हणजे आपला बाजीप्रभू. बाजीप्रभूचा या पावनखिंडमध्ये रोल म्हणायचा महत्वाचा रोल की शिवाजी महाराजांनी एक योजना आखली की विशाळगड किल्ला कसा काबीज करायचा. तर अं, त्यांनी काय केले, आपले फक्त पाचशे ते सहाशे मावळे होते शिवाजी महाराजांची यामध्ये. त्यांनी शिवाजी महाराजांनी योजना योजना आखली की त्यांच्यामध्ये एक मावळा होता त्यांच्यासारखा हुबेहूब दिसणारा शिवा काशीद म्हणून, बरोबर, शिवा काशीद म्हणून होता. शिवा काशीदनं काय केलं, त्यांच्यासारखे ते- त्यांचा वेश बनवला, त्यांना त्यांची टोपी वगैरे पहनली आणि त्यांच्या ह्याच्यातून अं, पावनखिंडमधून तो जात होता की मुघलांना समजलं की श- शिवाजी महाराज ते नाही आहेत ते, त्यामुळे ते- त्यांनी काय केलं, त्यांना समजल्यावर शिवा काशीदाला मारून टाकले.
पावनखिंड ही विशाळगड विशाळगड आणि पन्हाळगड यांना जो यांना जोडणारी म्हणजे ह्यांना अरुंद करणारी आहे. आणि खरं बघायला गेल्यावरती पावनखिंड ही मोठी आणि अरुंद आहे, पण ही आमच्या थीमनुसार आम्ही छोटीशी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके, तर त्याला असं सांगायचं आहे की विशालगड आणि पन्हाळगड याच्यामधील जे अंतर कमी करण्याचं काम हे पावनखिंड करते. म्हणजे असा शॉर्टकट असा रस्ता होता, तर ती बघायला गेले तर भरपूर अशी अरुंद आहे, पण त्यांनी अशी आपल्या थीमनुसार छोटी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही बघू शकता ही आजूबाजूला किती छान रीत्याने ते decoration केलेलं आहे. तर decoration केलं, पण हे decoration बघायला किती पब्लिक असते बघा. आजूबाजूची गावातली लोक असतात ती decoration बघायला येतात.
तर आम्ही ह्या वेळेला पावनखिंडची थीम केली. त्यामध्ये आम्हाला पहिला विचार पडला की ह्याला कडलं कुठलं कुठलं decoration ला सामान पाहिजे, ह्याची आम्ही पहिला लिस्ट केली. लिस्ट नंतर त्यामध्ये आम्ही कामं डिवाइड करून घेतली. त्याच्यामध्ये पारंब्या एकाला हाणायला लावलंय आणि रान, त्याच्यानंतर पाण्याची थीम, त्याच्यानंतर मधली लाइटिंग आणि शोभे आणि शोभेल अशी रान, म्हणजे उंच पण नको ठेंगून पण नको, म्हणून आम्ही पारंब्या पण हाणल्या वडाच्या झाडाचा आणि त्याच्यानंतर पानं टाकली त्याच्यावरती आणि ह्या प्लास्टिकच्या वेली विली लावल्या आणि फुल जंगलाचा थीम आणलेला आहे.
आणि महत्वाचं म्हटलात ना तर decoration बघायला किती गर्दी असते बघा. ही सर्व बाहेर गावची माणसं आहेत. तर प्रत्येक जण आता गणपती आमच्या गावाकडे कसा विषय असतो की गणपतीचे decoration बघायला घरगुती जे गणपती असतात ते घरोघरी जाऊन decoration बघतात. तर बघू शकता तुम्ही यांची पावनखिंड बघण्यासाठी किती माणसं जमा आहेत इथं. बाळा, तुला काय शिकायला भेटलं decoration बघून ये?
आपल्या आपल्या महाराजांचा इतिहास बघायला शिकला.
ओके.
महाराजांचा इतिहास शिकावा.
भेटला.
ते मी decoration दाखवण्याचा आता प्रयत्न करतो बघा. त्याचा मी अ, शेवट ना एक व्हिडिओ लावतो, तो तुम्ही बघा. आणि आता बघा, आपल्या गावातील ही लहान लहान मुलं अ, पूर्ण पावनखिंडीची माहिती सांगतात. ही एक चांगली गोष्ट आहे, कारण की आपल्या राज्याचा इतिहास हा त्यांना पूर्णपणे माहिती आहे. अजून काय पावनखिंडीविषयी ऐतिहासिक माहिती माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.